हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की इंद्रा व राणीच्या घरी आता ते सर्वजण मिळून एकत्र कुटुंब मकर संक्रांत साजरी करताना आपल्याला दिसत आहेत. इकडे अजितने खूपच चांगली तयारी करून ठेवलेली असते आणि आबा त्याला विचारत असतात, काय अजित मग काही राहिलं तर नाही ना? अजित बोलतो, नाही आबा, आता काहीच नाही राहिलं, फक्त तुम्ही सर्वजण यायचीच वाट पाहत होतो. आता मालती, आबा व उर्मिला, रत्ना सर्वजण खाली येतात. तेवढ्यातच मालती विचारत असते की हे इंद्रा व राणी कुठे गेलेत? अजित बोलतो, अगं काकी हे बघ ना, ते तर केव्हाचेच आलेले आहेत आणि ते पतंग उडवायच्या तयारीतही लागले आहेत. लगेचच मालतीचा चेहरा कसाबसा चिडचिडा होतो आणि तिथून आता सर्वजण पतंग उडवायला जातात. तेवढ्यातच आबा, इंद्रा, अजित व विक्रांत हे सर्वजण पतंग उडवायला लागतात आणि राणी, उर्मिला, रत्ना व मालतीने हातामध्ये मांजा धरलेला असतो. आबाचा पतंग खूपच उंच जातो आणि लगेचच ते अजितचा पतंग कापून टाकतात. अजित बोलतो, काय आबा, तुम्ही तर माझा पतंगच कापून टाकला. आबा बोलतात, अरे सॉरी. अजित बोलतो, काही नाही आबा, हा तर खेळ आहे. लगेचच इकडे आबा इंद्रा व विक्रांतचाही पतंग कापण्यासाठी लागतात. तेवढ्यातच इकडे उर्मिला विक्रांतला म्हणत असते, अरे चांगला पतंग उडव ना तू, काय करत आहेस तू? आणि या खेळामध्ये आपल्यालाच पहिलं यायचं आहे आणि आपल्यालाच जिंकायचं आहे. तेवढ्यातच राणी बोलते, अहो उर्मिला, असं जिंकण्यासाठी नसतो हा खेळ, हा खेळ तर मनोरंजनासाठी असतो. उर्मिला बोलते, अगं तुला काय करायचे, तू तुझा पतंग उडव ना. उर्मिला उर्मिला मात्र राणीलाच टोमणे मारत असते. राणी तिला चांगलंच सांगत असते, पण उर्मिला काय ऐकणार तिचं. लगेचच इकडे राणी इंद्राला बोलत असते की सर तुम्ही काय करत आहात हे? विक्रांत सरांचा पतंग आपल्याला कापायला आलाय आणि तुम्ही तर पतंग चांगला. इंद्राला राणी सांगू लागते की सर तुम्ही सोडा बरं पतंग आणि तुम्ही मांजा पकडा, मी पतंग उडवते. इंद्रा बोलतो, अगं नाही राणी, तुला नाही जमणार. राणी लगेचच इंद्राचा हात धरते आणि द्या बरं सर मला पतंग. तेवढ्यातच इंद्राचे केस भुरभुर उडू लागतात. राणीच्या स्पर्शाने तो खूपच भारावून जातो. इकडे राणीलाही आता वेगळा स्पर्श जाणवतो आणि ती लगेचच पतंग उडवायला घेते. हे सर्व पाहून मालतीचा खूपच जळफळाट होतो आणि आता सर्वजण पतंग कोण नेमकं कापतंय हे पाहत असतात. राणी व विक्रांतची चांगलीच फाईट लागलेली असते. तेवढ्यातच विक्रांतचा पतंग राणी आता कापून टाकते आणि उर्मिला खूपच चिडते. काय विक्रांत, तुला साधा पतंगही उडवता येत नाही असं बोलू लागते. आणि राणी जिंकण्याच्या खुशीमध्ये आता लगेचच इंद्राला मिठी मारते. सर्वजण आता त्यांच्याकडे पाहू लागतात. राणीने इंद्राला मिठी मारलेली पाहून मालती आता तिचा चेहरा बघण्यासारखा होतो. उर्मिलाही पाहत असते आणि विक्रांतही. लगेचच अजित बोलतो की काय काय चाललंय तुमचं दादा वहिनी हे? लगेचच राणी आता इंद्राला सोडते आणि सर्वजण आता मालती बोलते की चला आता पतंग उडवायचा जर खेळ झाला असला ना तुमचा तर आता बाकीही तयारी करायला घेऊयात. लगेचच सर्वजण आतमध्ये जातात. इकडे इंद्रा खूपच खुश असतो. राणी व रत्ना घरी हळदी कुंकवासाठी बायका येणार आहेत म्हणून तयारी करत असतात. तेवढ्यातच त्यांच्या गप्पा ऐकून आता उर्मिला तिथे येते आणि बोलू लागते, काय तुमच्या गप्पा जर झाल्या असतील ना तर लगेच आता आवरायला घ्या. रत्ना बोलते, अगं तूही थोडीशी मदत केली तर काय होईल, तू तर काहीच मदत करत नाही आम्हाला, आम्ही करतो त्यालाही तू नाव ठेवतेस. उर्मिला बोलते, हो का, गप्प बसा मग, मी का करू लागू तुम्हाला मदत. लगेचच इकडे आता राणीला उर्मिला एक सरप्राईज देणार असं म्हणून सांगते आणि राणी आता विचारात पडते की काय नेमकं सरप्राईज असेल. उर्मिला तिला सांगू लागते की मी तुझ्या आईलाही इथे हळदी कुंकवासाठी बोलावलंय. बाय the way, त्यांना मी निरोप नसता पाठवला तरीही त्या आल्याच असत्या. शेवटी महाडिकांच्या घरचं हळदी कुंकू आहे म्हणल्यावर वाण तर भारी किमतीचाच मिळेल ना, त्यामुळे फुकटचा कशाला सोडतील त्या, असं बोलत असते. तेवढ्यातच आता राणी खूपच इमोशनल होते, कारण उर्मिलाने तिच्या आईबद्दल जे काही बोलली आहे त्याच्यामुळे. तेवढ्यातच मालती आता सर्व हे ऐकत असते आणि आता ती उर्मिलाला त्यांचं प्लॅन सक्सेस होण्याचं होणार आहे प याचं भान नसतं. तिचा राग तिचा रागावरती तिचा ताबाच बसत नाही. तेवढ्यातच मालती तिला शांत करते आणि सणासुदीच्या दिवशी माझ्या घरामध्ये वाद नकोयत असंही सांगते. मालतीचा हा असा वागणं राणीला काही पटत नाही, पण ती आता पटवून घेत असते.
इकडे आता इंद्राला जे काही डेकोरेशनचं सामान आहे ते काही मिळत नसतं. त्याला जसे गुलाबाचे फूल हवे असतात तसे भेटतच नसतात. तो खूप चिडत असतो व कॉलवरती त्या डेकोरेशनवाल्याला बोलत असतो की असं कसं ऐनवेळीला तुम्ही असं सांगता मला, मला पाहिजेतच ते, आणि त्याच्यावरती रागवत असतो. तेवढ्यातच इकडे राणी रूममध्ये येते. इंद्रा राणीला पाहून आता त्या डेकोरेशनवाल्याशी चांगलं स्वभावाने बोलू लागतो. ठीक आहे, ओके, मी करतो काहीतरी ॲडजस्ट असं म्हणू लागतो. तो राणीपुढे खूपच शांत स्वभावामध्ये बोलत असतो. राणी मात्र आता त्याच्यापुढे येऊन उभी राहते आणि काय सर तुम्ही इतके का चिडला होतात असं विचारू लागते. इंद्रा बोलतो, आता का चिडलो होतो, काय कारण आहे हे नको विचारत बसू मला, कारण ते तुला समजणारच आहे. तुला ना एक सरप्राईज देणार आहे मी. राणी आता सरप्राईज म्हणल्यावरती शांतच बसते. इंद्रा व राणी बोलत असतात तेवढ्यातच त्यांच्या रूममध्ये मालती येते आणि ती का आलेली आहे याच आता राणीला काही साडी व काही हलवाईचे दागिने घेऊन आलेली असते. आता इंद्राही तिथून निघून जातो. मला काहीतरी काम आहे आई असं म्हणून. मालती बोलते की आता तुला नेमकं काय काम आहे, माझ्यासाठी काहीतरी घ्यायचं आहे आई, आता तू प्रश्न नको विचारत बसू बरं मला. लगेचच इंद्रा तिथून निघून जातो. आता मालती मात्र राणीकडे पाहत असते. राणी मनामध्ये विचार करते की मॅडम माझ्यावरती असं का पाहत आहेत आणि आता त्या डबल चिडल्या तर नाहीत ना माझ्यावरती. पण मालती हसऱ्या चेहऱ्यामध्ये तिला म्हणते की पटकन माझ्या रूममध्ये ये साडी घालून, मी तुला तयार करणार आहे माझ्या हाताने. मालती आता तिथून निघून जाते. राणी मात्र ती साडी हातामध्ये घेते. इकडे इंद्रा डेकोरेशनचं सामान आणण्यासाठी बाहेर गेलेला असतो आणि त्या डेकोरेशनवाल्याला त्याने सांगून ठेवलेलं असतं की मी सांगेन ना तेव्हाच डेकोरेशनला सुरुवात करायची, अन्यथा नाही, मी तुम्हाला कॉल नक्की करेल. डेकोरेशनवाला हो बोलतो आणि लगेचच इंद्रा तिथून निघून जातो. इकडे राणी काळी साडी घालून आता मालतीच्या रूममध्ये येते आणि लगेचच मालती तिला छान हलव्याच्या दागिन्याने सजवते. आता हे पाहून राणी खूपच सुंदर दिसत असते आणि मालती तिची दृष्टही काढते आणि तिला आता एक सांगू लागते की तुला इंद्रानं त्रास देण्यासाठी मुद्दाम तुझ्याशी लग्न केलंय आणि तुला या घरामध्ये लग्न करून नाही तर आणलं गेलंय तुला, तुला मुद्दाम इंद्रा त्रास द्यावा म्हणून. मालती राणी मात्र आता मालतीच्या बकवास बात गोष्टींमध्ये विरघळून जाते. तिला मालतीचंच खरं वाटायला लागतं. आणि इकडे आता इंद्रानं जे काही सरप्राईज दिलेलं आहे त्याची आता ते राणीला देण्याची वेळ येते. राणी आता मस्त इंद्राने तिला दिलेली साडी घालून येते आणि लगेचच राणी मात्र डेकोरेशन पाहून शॉक होईल या अंदाजाने इंद्रा तिला बघत असतो. पण राणी मात्र तिला काहीच घेणं देणं नसतं या डेकोरेशनचं. ती डायरेक्टच जाऊन इंद्राला विचारू लागते की माझ्याशी जबरद मला त्रास व्हावा म्हणून तुम्ही तुमच्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात टाकलं, हो की नाही? बस सर, एवढंच मला उत्तर हवंय. इंद्रा बोलतो, हो राणी. लगेचच आता राणी इंद्राला हात दाखवून थांब बोलत आहे. आता पाहूयात राणी व इंद्राच्या नात्याला तडा जाईल की काय होईल, ते पुन्हा जवळ येतील का, हे पाहण्यास खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.